सकाळचे छान सुंदर असे प्रसन्न वातावरण झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. आज शाळेचा पहिला दिवस. मी इथे भेंडी स्वच्छ धुवून चिरून भेंडीची भाजी बनवलेली आहे. पीठ अगोदरच मळून ठेवलेले होते. इथे चपातीही झालेली आहे. आपला चहा तयार आहे. आता आपण टिफिन भरून घेऊयात. भेंडीची भाजी ही मुलांना खूप आवडते. ज्या दिवशी टिफिनमध्ये भेंडीची भाजी असेल त्या दिवशी टिफिन फिनिश झालेला असतो. चला तर आता आपला टिफिन भरून रेडी आहे. त्यासोबत बॅगमध्ये टिफिन आणि पाण्याची बॉटल ठेवलेली आहे. आमचा गोलू दीदीच्या मागे मी शाळेत येणार म्हणून लागलेला आहे. त्याची मध्येच लुडबुड चालू आहे.